येवला तालुक्यातील प्रतिष्ठेची सोसायटी असलेल्या बाळापुर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमॅनपदी रामकृष्ण शिरसाट व व्हाईस चेअरमॅनपदी समाधान शिरसाट यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बाळापूर गावाच्या विकासाच्या दृष्टीने युवा नेते अंकुश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीचा टाळून सदस्यांच्या सहमतीने निवड बिनविरोध करण्यात आली. याप्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहकार अधिकारी रवींद्र शेजवळ यांनी काम पाहिले. निवड प्रक्रिया पार पडल्यानंतर युवा नेते अंकुश शिरसाट यांनी नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्यासह सर्व सदस्यांचा सत्कार केला. याप्रसंगी सोसायटीचे संचालक व सदस्य हजर होते.
आज येथे जी निवडणूक झाली, ते निवडणूक अधिकारी त्यांनी आमच्या विविध कार्यकारी बाळापूर सोसायटीच्या चेअरमन पदाची निवडणूक घेतली. त्या निवडणुकीमध्ये मला सर्व डायरेक्टर संचालकांनी बिनविरोध निवडून दिलं, त्यांचे मी प्रथमतः आभार मानतो. तसेच गावच्या वतीने मला चेअरमन पदाची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व जे प्रमुख असतील गावातील त्यांचे ज्येष्ठांचे आभार मानतो. त्यांनी मला संधी दिली, त्यांच्या संधीला मी पूर्णपणे पात्र ठरेल आणि जेही त्यांच्या अडचणी किंवा काही कामानिमित्त कॉल येतील किंवा विचारणा करतील, त्यांची मी पूर्णशः वरून चौकशी करून त्यांच्या कार्यास किंवा विश्वासास मी पात्र ठरेल असं मी काम करेल. सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून.
बाळापुर विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली. या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आज निवड बिनविरोध झाली. खऱ्या अर्थाने खरोखर सर्वांचं मनापासून कौतुक का सगळेजण एका ग्रुपने आलात आणि सगळ्यांच्या विचारानं, म्हणजे ज्या सगळ्यांनी जो निर्णय घेतला आणि तो निर्णय खरोखर स्वागता मूल्य आहे. आणि रामकृष्ण शिरसाट आणि समाधान शिरसाट यांना दोघांना खरोखर त्या बाळापुर विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमन पदी बसवलं, त्याबद्दल मी बाळापूरच्या सर्व ग्रामस्थांचं ही निवड बिनविरोध केली आणि सगळ्यांनी एकत्र येऊन निवड केली, त्याबद्दल बाळापूरच्या सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या निवडीमध्ये सर्वांच्या सहभागातून जी निवड झाली, खऱ्या अर्थाने विकासाच्या जसा लागेल त्या पद्धतीनं रंग म्हणजे जसा ज्यांनी ठरवलंय सर्वांनी एकत्र येऊन, त्या पद्धतीने नक्कीच बाळापूरचं काहीतरी जे हित होईल आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होतील, एवढंच मी सगळ्यांच्या अपेक्षा.